राज्यात पुढील 3 तास पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. कोकण, मराठवाडा, विदर्भाला मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर पुढील 3 तास वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. पुढील 5 दिवसांत महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण, मराठवाडा, विदर्भामध्ये येलो अलर्टचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. मुसळधार पावसाचाही कोकण, मराठवाडा आणि विदर्भाला इशारा दिला गेलाय. तर राज्यामध्ये पुढील 3 तास पावसाचा अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. कोकण, मराठवाडा, विदर्भामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला गेलाय. पुढचे 3 तास राज्यामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. सध्या ऑक्टोबर हीट आहे, मात्र तरी सुद्धा उकाड्यानं नागरिक जे हैराण झाले त्यांना काहीसा दिलासा मिळू शकतो. पाऊस पुन्हा पडण्याची शक्यता आहे. अधिक अपडेट जाणून घेऊया. प्रतिनिधी सचिन जिरे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सचिन,
सध्या मराठवाडा, कोकण आणि विदर्भ या 3 विभागांना अलर्ट देण्यात आलेला आहे आणि पुढील 3 तासामध्ये जोरदार पाऊस पडू शकतो अशा पद्धतीचा इशारा आहे. आणि मराठवाड्यातल्या काही भागांमध्ये जर पाहिलं तर तुरळक पाऊस सुरू आहे आणि काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली असताना आता आभाळ देखील आलेले दाटून आलेले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर पाऊस झाला तर आता जे हातातोंडाशी उरलेलं जे अतिवृष्टीमधून जे पीक आहे मराठवाड्याचं ते देखील वाया जाऊ शकतो अशी शक्यता आहे. कारण की उरलं सुरलं जे कापूस आहे, इतर जे पिकं आहे ते काढण्यात आलेले आहे. मात्र आता जर पाऊस झाला तर ते काढलेली पिकं देखील हातातून जातील. आताच लोकांना अतिवृष्टीच्या नुकसानीचे पैसे मिळायला सुरुवात झाली, मात्र पुन्हा एकदा मोठं नुकसान शेतकऱ्याचं होऊ शकतं. त्यामुळे या इशाऱ्यानंतर आता शेतकरी चिंतेत असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच सचिन, धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेटसाठी.